रांजणगाव फाटा येथे दुचाकी स्लिप होऊन अपघात. नरेंद्राचार्य महाराज संस्थानच्या रुग्णवाहिकेमुळे तरुणाला तातडीने मदत. चाळीसगाव प्रतिनिधी. चाळीसगाव तालुक्यात रांजणगाव फाटा, चाळीसगाव तालुका, रांजणगाव फाटा जवळ आज अकरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अंदाजे सकाळचे दहा वाजून पंचवीस मिनिटे वाजता एका दुचाकी स्लिप होऊन अपघात झाल्याची घटना घडली. या अपघातात जखमी झालेल्या तरुणाला जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्य महाराज संस्थान नानिदधाम यांच्या चोवीस तास विनामूल्य सेवा देणाऱ्या रुग्णवाहिकेमुळे तातडीने मदत मिळाली. मिळालेल्या माहितीनुसार अपघातग्रस्त तरुणाचे नाव गोरख मदन राठोड, वय पंचवीस, रा. लोणचे असे आहे. गोरख राठोड यांची दुचाकी स्लिप झाल्याने हा अपघात झाला आणि ते गंभीर जखमी झाले. नरेंद्राचार्य महाराज संस्थानची विनामूल्य सेवा देवदूतासारखी धावली. अपघाताची माहिती मिळताच आठ शून्य पाच पाच शून्य तीन नऊ एक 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 या क्रमांकावर संपर्क साधण्यात आला. माहिती मिळताच जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्य महाराज संस्थान नानिदधाम, खडकी बायपास, चाळीसगाववरून चोवीस तास विनामूल्य सेवा देणारी रुग्णवाहिका त्वरित घटनास्थळी दाखल झाली. रुग्णवाहिका चालक अनुप राजेंद्र पाटील आणि दक्षता विभागाचे पप्पूदादा राजपूत, ता. चाळीसगाव जी. जळगाव तालुका सेवा समिती चाळीसगाव यांनी तातडीने जखमी गोरख राठोड यांना उचलून उपचारासाठी चाळीसगाव येथील साईकृष्णा हॉस्पिटल साईकृष्णा हॉस्पिटल येथे आणले. सध्या त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. यावेळी अपघातग्रस्त गोरख राठोड यांचा मोबाईल क्रमांक आठ एक सात सात आठ सात सात एक सात सहा हा उपलब्ध झाला, मात्र अपघातामुळे दुचाकीचा क्रमांक लगेच मिळू शकला नाही. जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्य महाराज संस्थान नानिदधाम यांच्या वतीने चालविण्यात येणाऱ्या रुग्णसेवा हीच ईश्वरसेवा या भावनेतून दिलेल्या तातडीच्या विनामूल्य सेवेमुळे गोरख राठोड यांना वेळेवर उपचार मिळणे शक्य झाले आहे.